भ्रष्ट विचारांची बीजं ही टाकावी लागून तुम्हाला कारभार करावा लागतोय.
पण उद्धवजी, म्हणजे ह्याच नेतृत्वानं भाजपला कधी नाही इतकी अभूतपूर्व सत्ता आणि पक्ष वाढवून दाखवलेला आहे ना. म्हणजे आता तुम्हाला तो पटत नाही, आवडत नाही आहे तुमचं आणि त्यांचं,
नाही आवडत नाही, नाही त्यांची वागणूक, मी पण त्यांच्याबरोबर होतो ना, मी पण म्हणजे आमची पहिली ओळख भारतीय जनता पक्षाशी प्रमोदजी महाजनांनी करून दिली, त्याच्यानंतर आमचा भाजपचा परिचय झाला, मग गोपीनाथजी आले, मग अटलजी आणि अडवाणीजींची आमचा परिचय झाला. त्याच्यामुळे प्रमोदजी होते, गोपीनाथजी होते, अटलजी होते, अडवाणीजी तेव्हा त्यांच्या सगळं कंट्रोलमध्ये भाजप होता. तेव्हा भारतीय जनता पक्ष हा एक काहीतरी नीतिमत्ता पाळणारा आणि राखणारा पक्ष होता. आता 14 नंतर हे सगळं खतम झालं.
पण तुम्हाला मोदी आणि भाजपचं काहीच कसं आवडेना असं झालेलं आहे, म्हणजे काहीच तुम्हाला त्यांचं आवडत नाही, पटत नाही.
नाही, मला आवडत होते, पण मी त्यांना आवडेन असं झालो. 2014 पर्यंत लोकसभेपर्यंत मी त्यांच्यासोबत होतो. 2014ला विधानसभेत त्यांनी मला माझी युती तोडली.
तुम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना तुम्ही असं म्हणालात की जर तुम्हाला म्हणजे रिटायरमेंटची भाषा एक प्रकारची तुम्ही केली.
नाही, रिटायरमेंटची नाही, शेवटी मी तुम्हाला हवाय की नको हे तुम्ही ठरवायचं. संभाजीनगरमधला पराभव हा माझ्या जिव्हारी लागलाय, नक्कीच लागलाय, की ज्या संभाजीनगरवरती, छत्रपती संभाजीनगरवरती ज्याचं पहिला उल्लेख संभाजीनगर असा हिंदू हृदय सम्राटांनी केला, ज्याचं नामकरण मी केलं मुख्यमंत्री असताना, त्यांचं त्या छत्रपती संभाजीनगरचा आणि बाळासाहेबांचा एक काहीतरी एक जिव्हाळा होता, एक वेगळं प्रेम आहे. आणि त्याला गेल्या वेळेला गद्दाराला लोकांना म्हणजे तिकडे निवडून आला गद्दार, ज्याची तुलनाच होऊ शकत नाही, हे मला खटकलं. आणि म्हणून मी सांगितलं की मी तुम्हाला आवडत नसेल तर तसं सांगा, कारण मी तुमच्यावरती किती काळ मी जबरदस्ती नाही करू इच्छित. तुम्हाला मी हवा असेल तर मी तुमच्यासाठी लढणारच आहे, maharashtra साठी लढणार आहे, पण हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे, कारण उगाचच काहीतरी मी जोर जबरदस्ती करणाऱ्यातला नाही आहे.
पण तुम्हाला सगळ्यात लागलेला पराभव तो आहे.
नाही, तो पण आहे, कोकण पण आहे माझं. कोकणामध्ये सुद्धा मला म्हणजे आश्चर्य वाटतं, ज्या कोकणात गुंडागर्दी करणाऱ्याचा पराभव कोकणवासियांनी केलेला होता, त्या गुंडागर्दी करणारा म्हणजे तेव्हा ती एक खुनांची मालिका होती, हत्यांची मालिका होती, ती थांबली. त्याच्यानंतर ज्या वेळेला त्यांचा पराभव आम्ही केला त्याच्यानंतर ती मालिका थांबली, गुंडागर्दी थांबली, जमीन हडपण्याचे प्रकार थांबले, दमदाटीचे प्रकार थांबले, त्यालाच परत डोक्यावरती घेतला. आणि मला आश्चर्य मोदींचं हेच वाटतं की तुम्हाला बाळासाहेबांची घराणेशाही ही नाही चालत, पण तिकडे मी म्हटलं ना, मी भाषणातले शब्द वापरतो की बाप डोक्यावर आणि पोरं खांद्यावर, ही घराणेशाही कुठली?
आणि ती गुंडागर्दी करणारी. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, ते पाहणी करायला गेल्यानंतर आमच्या वाटेत येऊन शिवीगाळ करणारे लोक तुम्हाला चालतात? हे तुमचं शिवाजी महाराजांचं प्रेम? म्हणजे महाराजांचा पुतळा कोसळणं ही अत्यंत दुर्दैवी आणि लज्जास्पद गोष्ट आहे. त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले, हे उघड झालं. ज्याचं अनावरण मोदीजींच्या हस्ते झालं होतं तो पुतळा कोसळला. तो पुतळा पाहायला गेल्यानंतर तुम्ही आमच्या वाटेत मांजरासारखे आडवे येता. वर त्या पुतळ्यामध्ये अत्यंत बोगस काम झालंय हे तेव्हा आमच्या खासदार होते विनायक राऊत, ह्यांनी पहिल्यांदा लोकसभेत तो विषय मांडलेला. ते उखडलेले टाईल्स, म्हणजे पुतळा 8 महिन्यात कोसळला, 1-1.5 महिन्यामध्ये टाईल्स उखडल्या होत्या, मग तिकडे सुद्धा भ्रष्टाचार. आणि अशा लोकांना कोकणाने निवडून दिले हे मला पटलेलंच नाहीये.
या निवडणुकीचं म्हणजे आता एकनाथ शिंदेंनी मुलाखतीत सांगितलं की 170 जागा त्यांच्या येतील, तुमचा काय साधारण अंदाज आहे? आणि सगळेजण म्हणजे हा खूपदा तुम्हालाही विचारून झालेला प्रश्न आहे की तुमच्याकडं मुख्यमंत्री पदाचं काय होणार आहे जर तुमची सत्ता आली तर? Sharad Pawar आंनी नाही, त्यांच्याकडं Sharad Pawar आंनी जो एक मध्यंतरी वक्तव्य केलं होतं की ज्यांच्या जागा जास्त त्यांचा,
त्यांच्याकडनं काय होणार आहे? Sharad Pawar हा काय ज्याच्या जागा जास्त येतील. बघा मी तुम्हाला सांगू, माझ्या डोक्यात असं कोणतंही खूळ नाही. पवार साहेबांना अगदी त्यांच्या जागा जास्त आल्या नाही आल्या तरी जितेंद्र आव्हाडला मुख्यमंत्री करायचं असेल ते जाहीर करू शकतात, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण म्हणजे ते त्यांचा विषय आहे.
पण आता तुम्हाला.